युवा मंचाचे आन उत्कर्ष विकास मंडळाचे. किती राबविले उपक्रम, वाडीची वाढली ही शान. जिथे जातो तेथे वाडीला मिळतो आहे बघा बहुमान. घडविले हिरे मोती, वाडीची गाजली आहे कीर्ती. समाजात क्रिकेट खेळात अभिमानाने स्फुरते छाती. वाटावा हेवा असा जेव्हा गुण गातो आदर्शाचे. वाटावा हेवा असा जेव्हा गुण गातो आदर्शाचे. गुण गातो आदर्शाचे, गुण गातो आदर्शाचे. सह्याद्री युवा मंचाचे आन उत्कर्ष विकास मंडळाचे. सह्याद्री युवा मंचाचे आन उत्कर्ष विकास मंडळाचे. सामाजिक आणि शैक्षणिक, कला क्रीडा आणि सांस्कृतिक, उगम नव्या या ध्येयाचा करू कार्य.
लाईन मध्ये उभे राहा आणि दोन सेवन सेवक तिकडे जा, पुढे पुढे उभे राहा त्या खांबाजवळ. समजले आहे त्यांना कन्फ्युज करू नका विनायकराव.
हे परत एकदा सांग त्यांना, परत एकदा सांग.
होईल होईल सर्व होईल. चला हे बघा, लक्ष द्या. एक दोन तीन असं मी म्हटलं की धावायचं आणि तो फुगा घ्यायचा हातामध्ये आणि आपण परत जागेवरती येऊन उभा राहायचा. जो जागेवरती येऊन पहिलं उभं राहील अशा दोन दोन स्पर्धकांना आपण पुढच्या फेरीमध्ये पास ऑन करणार आहोत. ओके, तर मी रेडी रेडी एक दोन साडे माडे तीन.
चला अंतरा आणि प्रार्थना नावं लिहून घ्या, पुढच्या फेरीमध्ये गेलेले आहेत. चला पुढ पराभूत होतील. याला घे, याला घे, नाही नाही घे घे. दोन साडे माडे तीन. दक्ष आणि कोण आले नाव सांगा मला. यश आणि दक्ष. चला पहिले दोन आणि एक. पुढे बघायचे फुग्याकडे, आपलं लक्ष फुग्याकडे असलं पाहिजे आणि धावत जाऊन फुगा आपण पकडून या ठिकाणी पुन्हा जागेवरती उभं राहायचंय. एक दोन साडे माडे तीन. नाही नाही थोडा फरक आहे, करा तुम्ही. दोन साडे माडे तीन. किशोर सांगतील एक सेकंदाचा दोन सेकंदाचा फरक आहे. एक दोन तीन असं म्हटलं की लिंबू खाली न पाडता बॅलन्स सावरता आपण पुढे हळूहळू चालत जायचं आणि ते जे पुढे स्वयंसेवक आहेत त्यांना टाळी देऊन, त्यांना हात देऊन पुन्हा आपण जागेवर येऊन उभं राहायचं आहे. जे चला चला रेडी रेडी. एक दोन साडे माडे तीन. पडला की गेला.
पहिले ह्यांनी दिले टाकले. बस बस बस.
दोन पडलेले आहेत. चला पाहुणा बाजी. रेडी टाका.
सोडून विषमतेचे कडे
रेडी एक दोन तीन.
घेतला ध्यास करून विकास गाववाडीच्या विकासाचे, गाववाडीच्या विकासाचे, गाववाडीच्या विकासाचे. सह्याद्री युवा मंचाचे आन उत्कर्ष विकास मंडळाचे.
तिघेही पुढच्या फेरीत गेलेले आहेत आणि तो एक मगाचा चौघांची परत घ्या. थ्री.
वाढली ही शान, जिथे जातो तेथे वाढीला
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
घडविले हिरे मोती, वाडीची गाजली आहे कीर्ती. समाजात क्रिकेट खेळात अभिमानाने स्फूर्ते छाती.
परत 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 घ्या पायामध्ये, धावायचंय, परत घे पायामध्ये, परत पकडा पायामध्ये. क्या मजा घेतोय ध्रुव, एकदम मजा घेतोय, मस्त उड्या मारतोय, बेडूक उड्या. बघा ससा आणि कासव शर्यत या ठिकाणी सुरू आहे. ससा जिंकतोय की कासव, पण रिअल स्टोरी मध्ये मात्र ससा जिंकतो. अरे अरे ससा जिंकलेला आहे, उड्या मारा तर वा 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 वा. ध्रुवने या ठिकाणी पुढच्या फेरीसाठी आपलं नाव या ठिकाणी कोरलेलं आहे. ध्रुव आणि सर्व स्पर्धकांची नावं लिहून घ्या तोपर्यंत. ध्रुव आणि दक्ष पुढच्या फेरीत चला पाहिजे. पकडा पकडा पटकन. अरे वा वा वा, या ठिकाणी अरे रुद्र आणि श्राव्या पुढच्या फेरीत चला. पहिले दोन आणि आत्ताचे दोन, त्यांची आता फायनल होणार आहे, अंतिम फेरी. टेबल पाच आहे, लांब लांब ठेवा जरा, अंतर ठेवा, अंतर पाच पाच फक्त ठेवा. हा,
आयुष्य
या ग्लास मध्ये लिंबू टाकायचा आहे, ग्लास मध्ये लिंबू टाकायचा आहे, ग्लासच्या बाहेर नाही, हाताने नाही, हाताने नाही, हाताने नाही. परत ग्लास परत ठेव.
जमणार का हाताने नाही?
हा,
अरे आजा जमेल थोडे.
परत ही स्पर्धा, नियम थोडं समजले नाही सर्वांना.
राज तू ये, राज दे, राज हात दे, राज दे. अरे राज शाबास. अरे दे, अरे जा.
ठीक आहे ते. चला लवकर जेवण वाढवी.
एक मिनिट, एक
आता जर बघा पेनल्टी लागेल. एक मिनिटात जर तुम्ही रेडी झाला नाही तर तुमचे खेळाडू बाद करण्यात येतील. पाच खेळाडू बाद.
सेंटर कुठला यार? हा सेंटर
जाऊ जाऊ जाऊ.
हे थांबा रे, हे बाद केली जाईल, बाद केली जाईल.
हा टेबल मोडणार आहे.
वरतून मार ना, कॅमेरा मोठा करा आणि वरतून मार ना, वरतून मार. अरे वरतून मार.
रेडी, एक दोन साडे माडे. ए, नाही नाही नाही, अजून बोललेलो नाहीये मी. तीन तीन. चला विजय झालेला. आणि आणि कृ- चक्क चक्क कृष्णा टेमकर पराभूत या ठिकाणी. खळी, कृष्णा टेमकर उर्फ खळी या ठिकाणी बाद झालेला आहे. आणि बाजी मारली ती अगदी चिमून.
भांडण
हे आयोजक रोहित आणि किशोर यांच्याकडे आम्हाला माहित नाही.
मग भांडण कर.
हे तिकडे
ए फिक्सिंग, ए फिक्सिंग.
ठीक आहे, चला पटापट. एक, चला चला किशोर, रोहित, तुमच्याकडे शेवटची दहा मिनिटं आहेत, त्यानंतर कोणतीही स्पर्धा होणार नाहीये.
फक्त ऐका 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 एक मिनिट. जर एक मिनिटात तयार नाही झाला तर इथे गेम बंद होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. गेम बंद होणार आहे. हा ठीक आहे, तीन बोलल्याच्या नंतर चालू होईल आणि हा इथे गेम बंद होणार आहे. ठीक आहे, एक दोन साडे माडे ते.
अरे मनोहर मांडवकर यांनी कमाल केलेली आहे बघा, पार्सल आणलेले आहेत त्यामुळे ते जिंकलेले आहेत. संजय जाधव आणि मनीष लोंढे.
देव माणसात पाहिला.